प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून राबविण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस पासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ एक रुपया भरून योजनेत सहभागी होता येते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी I C I C I Lombard General Insurance कंपनीमार्फत करण्यात येत आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये परभणी जिल्ह्यात सात लाख त्रेसष्ट हजार बासष्ट विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेऊन पाच लाख तेवीस हजार आठशे अठ्ठावन्न हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित या ठिकाणी केलेले आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये पर्जन्यमानातील असाधारण तफावत तसेच नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याने सर्व बावन्न अधिसूचित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम रक्कम नुकसान भरपाई देण्याकरता दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी परभणी यांनी अधिसूचना निर्गमित केली आहे. खरीप दोन हजार चोवीस मध्ये नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान याकरता चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस करता एकूण दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येईल. परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेती फळपिकाखालील माहे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये चार लाख दहा हजार पस्तीस हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बाधित क्षेत्राला चारशे त्र्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे व त्यापैकी चारशे सतरा पॉईंट बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन्न पॉईंट बत्तीस कोटी इतका निधी प्रलंबित आहे आणि मराठवाडा विभागासाठी हीच रक्कम तीन हजार सदुसष्ट पॉईंट बावन्न कोटी मंजूर असून दोन हजार चारशे अठ्ठावन्न पॉईंट बासष्ट कोटी वितरित केलेला आहे. अद्याप रुपये सहाशे आठ कोटी इतका निधी वितरित करण्याचे प्रलंबित आहे. शासनाने आतापर्यंत सत्तावीसशे अठ्ठावीस कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेली आहे. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष, प्रलंबित नुकसान भरपाई महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर आहे. जोपर्यंत मॅचिंग ग्रांट आपली इन्शुरन्स कंपनीकडे वर्ग होत नाही तोपर्यंत इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना पैसे या ठिकाणी वितरित करत नाही. त्यामुळे लवकरात लवकर ही फाईल मूव्ह करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या ज्या विमाच्या रकमा राहिल्या आहेत त्या एकतीस मार्च अखेर सर्व रकमा त्यांच्या खात्यावर टाकण्यात येईल.
सभागृहाची.